सातारा जिल्ह्याच्या राजकारणात सध्या मोठी उलतापालत पाहायला मिळत असून सातारा जिल्हा परिषदेत भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदेगट एकत्र येण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे साताऱ्यातील हॉटेल फर्नमध्ये दोन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांची एक महत्वाची औपचारिक बैठक पार पडली ज्यामुळे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे जिल्हा परिषद सत्ता स्थापनेच्या पार्श्वभूमीवर ही बैठक पार पडली असून या बैठकीला दोन्ही पक्षाचे दिग्गज नेते उपस्थित होते यामध्ये राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई राष्ट्रवादीचे मंत्री मकरंद पाटील खासदार नितीन पाटील शिवसेनेचे नेते संजीवराजे नाईक निंबाळकर माजी आमदार दीपक चव्हाण या बैठकीला उपस्थित होते जिल्हा परिषदेचा कौल पाहता राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्याकडे सत्तेसाठी आवश्यक असलेले संख्याबळ असल्यामुळे स्थानिक राजकारणात भाजपचे वाढते वर्चस्व रोखण्यासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र येण्याची चिन्हे आहेत बैठकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मकरंद पाटील यांनी जिल्हा परिषद सत्ता स्थापनेसाठी ही केवळ प्राथमिक चर्चा असल्याचे स्पष्ट केले असून पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनीही सत्ता स्थापनेसंदर्भात सकारात्मक संकेत दिले आहेत

सप्तक बैठकीची सप्तक बैठकीचा प्राथमिक चर्चा झाली तिसरा साहेब ऋषीहेब म्हणते की गोड होता बैठकीची तशी बैठक डीपीसी उद्या आहे त्याच्यावर चर्चा झाली हां ऐका सप्तक सप्तक नमस्कार लागले तुमच्याकडे आणि साहेब भाजपला डावलून नाही जे सांगतायत नितीन काका त्याप्रमाणे उद्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकी बाबतीत की चर्चा आमची झाली मंत्री महोदय थांबले त्याला निघायचं नाही ना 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 अजून चर्चा नाही नाही पण लक्ष लागले लो, लोकांचं की राष्ट्रवादी आणि सत्ता स्थापन इच्छा आहे नाही नाही अजून त्याच्यावर चर्चाच नाही प्राथमिक झाली चर्चा म्हणजे आता पी डीपीसीचाही विषय होता माझा आणि या संदर्भात प्राथमिक चर्चा झाली परंतु बाकी कुठला निर्णय नाही काय नाही अजून वरिष्ठांशी चर्चा नाही सदस्यांना विचारलेली नाही त्यामुळे अजून तो काही विषय आम्हाला राजकीय चर्चा अशी आहे की सेना आणि राष्ट्रवादीची युती होऊन झेडपीत सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली सुरू आहेत नाही अजून काही राष्ट्रवादीच्या जागा एवढ्या आल्या आहेत सेना आणि राष्ट्रवादीची सत्ता स्थापन करण्याच्या हालचाली सुरू झालेत असं कळतय नाही त्या ह्याच्यावर काही झालेलं नाही आहे तशी काय चर्चा झालेली नाही प्राथमिक काही गोष्टींवर चर्चा झाली नाही असं नाही पण महत्त्वाचं डी पी टी सी उद्या आहे डी पी टी सीच्या ह्याच्यावर आम्ही दोघंही उद्या डी पी टी सीला नाही आहे मी पण नाही आहे आणि आबा पण नाही आहे त्यामुळं काही मतदारसंघातले विषय होते त्याच्यावर संजीव बाबा पण होते तुमच्याबरोबर हो त्यांचं त्यांचे काय विषय होते त्यांचे त्या विषय नाही पण तुमची बैठक सत्ता आली तुमच्या दोघांची मेजॉरिटी अशी अजून अजून अध्यक्ष उपाध्यक्ष किंवा पंचायत समित्यांचे सभापती ह्याच्या निवडीचा प्रोग्राम जाहीर झालेला नाही त्यामुळं आज आता त्याच्यावर लगेच चर्चा करून काय लगेच हे होणार नाही ना अजून नोटिफिकेशन निघायला पाहिजे नोटिफिकेशन निघाल्यानंतर मग त्या चर्चेना सुरुवात होईल आज काय तसं तुम्ही शिवसेना का भाजपला पण सोबत घेणार आहोत अजून या संदर्भात कोणीच राष्ट्रपतीचे असं भाजपने अजून आम्हाला विचारलेलं नाही बाकी काहीच खरं म्हणजे चर्चा नाही चला शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका